क्षेत्र झाले भार तस तर सगळे माझ्या प्रती भाऊस असतात खार तो म्हणाला झाले भार तस तर सगळे माझ्या प्रती भाऊस असतात खार शांत कळतात माझ्या प्रती जळतात माझ्याविषयी माझ्याच मागणी बोलतात लोकांजवळ माझा माझा काम बरं वाईट असं वाटतं की या वाईट लोकांचं एक वाईट वागत नसून त्यांनी मलाच बाजूला केलाय आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला तुला काय झालं म्हणाले तू त्यांचा आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला मी तुला काय झालं म्हणाले तू त्यांचा त्रास सांगितला सोडून तिनं तुझ्यावरती ते दहाचतायत त्या कारण तुला पूर्ण करायची सोडून तुझ्याच वेळांना दिसत